कसं आहे की या बाबतीमध्ये मी जनतेसाठी दिवसरात्र झटणारा व्यक्ती आहे. मी <clears throat> दोन हजार चौदा आपला चारपासून या भागामध्ये काम करतो आहे. आदिवासी बांधवांचे दुःख काय आहे, मच्छीमार बांधवांचे दुःख काय आहे, आगरी आणि कुणबी समाजाचे दुःख काय आहे आणि याविषयी मी जे काय काम केलेलं आहे, बघा दोन चार लोक दोन चार लोक त्या ठिकाणी काही चुकीच्या पद्धतीने काही जर फीड फीड दे फीड फीड बेकिंग करत असतील तर ते चुकीचं आहे, परंतु नव्याण्णव टक्के जनता ही राजेंद्र गावित बरोबर आहे. त्यामुळे मला आत्मविश्वास आहे. माझी स्वतःची मेहनत आणि लोकांचा असलेला विश्वास आणि ज्यावेळेस स्वतःवरती जेव्हा माणसाचा विश्वास असतो तेव्हा कितीही अडथळे जरी आले तरी त्या ठिकाणी तो माणूस त्या ठिकाणी पार पाडतो. आणि शेवटी काय माहिती आहे का, प्रत्येकाला अधिकार आहे.
साहेब, दोन सर्वे होते, एक महायुतीचा आणि एक शिवसेनेचा. दोन्ही सर्वेमध्ये आपली जागा जी आहे ती प्लसमध्ये आलेली आहे. पण असं असताना देखील असं यांनी प्रश्न विचारला की काही स्थानिक शिवसैनिकांचा आपल्याला तिथे विरोध आहे. दुसरी ही गोष्ट, आणि पुन्हा अ, आपण शिवसेनेतून लढणार का ती भाजप जागा मागते तिथे भाजपने जागा दिली तिथे पण तुम्ही लढणार?
हे बघा, <clears throat> मी या ठिकाणी <clears throat> कोणाचाही मला विरोध नाही आहे. फक्त काय माहिती आहे का, प्रत्येकाला उमेदवारी मागण्या प्रत्येकाला उमेदवारी मागण्याचा अधिकार असतो, परंतु या ठिकाणी जनतेला माहिती आहे की गावित साहेबांनी दोन हजार चारपासून पालघरवासियांच्या हृदयामध्ये गावित साहेब घुसलेले आहे आणि सामान्य जनता केंद्रबिंदू म्हणून या ठिकाणी आपण काम करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतो. आणि या उमेदवारीच्या बाबतीमध्ये या ठिकाणी शिवसेना शि आपलं शिवसेनेचे आमचे आमचे मुख्यमंत्री महोदय आणि आमचे पक्ष पक्षनेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब आणि नरेंद्र मोदी साहेब आणि अमित शहाजी जे काय निर्णय घेतील, पक्ष जो निर्णय घेईल तो आपल्याला मान्य राहील.
बरं, आज काय चर्चा झाली? मुख्यमंत्र्यांची भेट झाली का? काय चर्चा केली? कशा पद्धतीने निवडून लढवायची आहे?
नाही, या ठिकाणी चर्चा एवढी झाली की सगळ्यांनी महायुतीचा उमेदवार कोणी असेल या पूर्ण MAHARASHTRA मध्ये त्याच्या त्या ठिकाणी एक दिलाने सगळ्यांनी एक संघाने त्या ठिकाणी त्यांना मदत केली पाहिजे आणि पंचेचाळीस प्लस या पद्धतीने भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा हात आपल्याला बळकट करायचे अशा प्रकारची त्या ठिकाणी चर्चा झाली. धन्यवाद.